नमस्कार मित्रांनो, सध्या आपण दगडवाडी या गावामध्ये आहोत. इथं वहिनीचं आगमन झालेलं आहे. अस्मिताताई अभयदादा साळुंके यांचं इथं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या आगमनासाठी इथं काही तरुण वर्ग जमलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कशा पद्धतीने त्यांचा काँग्रेसला सपोर्ट आहे, कशा पद्धतीने दादा ते अभयदादा साळुंके साहेब यांच्या पाठीशी आहेत, काय कोणत्या गोष्टीमुळे आपण दादाच्या पाठीमागे आहात?
कसं आहे माहिती आहे का, मायमराव मावशीराव आणि दगडवाडी गाव म्हणजे दादाचं मावशी गाव आहे.
हा, एक बाजूला.
आणि एक मावस भाऊ म्हणून मी या ठिकाणी दादासाठी आपलं सर्वस्व अर्पण करून या ठिकाणी या प्रचार सभेसाठी मी आपलं संबोधन किंवा आपलं काय जे असेल, जे काही परिश्रम असेल, जे काही या सभेला संबोधित करता येईल, त्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे.
दादा बरोबर भरपूर काय ऐकून आहे आम्ही सगळेजणच. असं म्हणतात की दादा एका फोनमध्ये कॉलमध्येच फोन उचलतात म्हणतात, प्रत्येकाचा फोन उचलला जातो, कधी रात्रीच्या अपरात्री जरी फोन केला तरी. असा कधी प्रसंग घडला आपल्या बाबतीत?
घडाला काय नाही, घडला तरी उचलत्याला अशी दादाची गॅरंटी 100% आहे आपल्याला. भविष्यात उचलत्याल, बोलत्याल आपल्याला म्हणून. आणि त्यांचा स्वभाव पण तसा आहे, उचलेल अशा गॅरंटीचा.
काय म्हणतात दादा, काय वाटते तुम्हाला अभयदादा साळुंके साहेब हा चेहरा जेव्हा आज आपल्या शेजारच्या गावचा आहे, दगवाडीच्या शेजारच्या गावचा आहे, आज विधानसभेमध्ये नेतृत्व करण्याची त्याची धमक आहे आणि संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेबांना टसल पण द्यायला लागलेला आहे, काय वाटतं जिंकून येईल?
100%.
येणार?
100% दादाच येणार. कारण कसं आहे, दादा माणूस हा आपल्या शेतकरी कुटुंबातला किंवा साधारण कुटुंबातला दादा आहे. दादाला कुण्याच गोष्टीचा गर्व नाही. मेन गोष्ट, दादा 24 तास अवेलेबल राहणारा माणूस आहे, प्रत्येक फोनवर काम करणारा माणूस आहे. त्यामुळे 100% दादा येईल अशी गॅरंटी मला आहे.
शेतकरी वर्गामध्ये सध्या खास करून माहिती सरकारतर्फे नाराजगी आहे, सोयाबीनच्या भावाला मालाला भाव नाही आहे, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
बरोबर आहे. मालाला शेतकऱ्याच्या भाव नाही.
तिकडे असं बघा, तिकडे.
शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. शेतीमध्ये आता सोयाबीनचं का का शिल्लक का उरले, आता आतापर्यंतचे का माग भाव का होते, आजचा भाव का हा का नाही, ही आता दादाला आपण ही केल्यावर काही फरक पडेल त्याच्यात अजून, ही आमची खात्री आहे. आणि मला एक म्हणायचे आहे की दादानं महाग आता आल्यावर तर करतेलच, मला ही गॅरंटी आहे 100%. पण मला अनुभव आहे, स्वतःला देखील अनुभव आहे. कसा आहे अनुभव की 10 वर्षाखाली मी साधं उदाहरण सांगायचं तुम्हाला, त्यांनी त्या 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 टायमाला त्यांनी कुठलेच काही सत्तेवर नव्हते, काहीच नव्हते. आणि मलाही असं वाटत नव्हतं यांच्याकडे काही नाही असं सत्ता, तरी तरी पण त्यांनी कामं केलेलं आहे. कोणतं काम केलं होतं की मी उगाच साधं आपलं दवाखान्यामध्ये एक गाय घेऊन गेली होती की गाय त्या दिवशी शनिवार होता, मला अनुभव आहे चांगला. मग तिथल्या शिपायाला हाताखाली विचारलो की विचारल्यावर आज शनिवार आहे, दवाखाने तर बंद आहेत. मग हे आपलं शिबिर आहे कोतल शिवला, मग त्या शिबिरमध्ये डॉक्टर साहेब होते तिथं. मला म्हणले तुम्ही जावा तिथं. त्यांनी आंघोळा कपडे काढले होते. मग आंघोळा कपडे काढल्यावर ते कपडे घेतल्यावर घेऊन एक कॉल केला. ते कॉल केल्यावर मी 10 मिनिटात दवाखान्यात जाईपर्यंत तिकडून 3 डॉक्टर आले आणि बोलले की इथं शिबिर आहे, तिथं नाही, आपल्या गावामध्ये शिबिर आहे. म्हणल्यावर डॉक्टर आले की आतापर्यंत ती मला गाय जगल असं वाटत नव्हतं, तर त्यांच्यामुळं गाय जगली. मग मला असं गॅरंटी आहे की मग साधं साधं उदाहरण मग का आणि आता तर कॉल केले केल्या खात्री 101% आहे.
चालते. दादा, भैया, तुम्हाला काय वाटतंय, अभयदादा साळुंके साहेब आपल्या गावातून त्यांना लीड भेटेल असं वाटतंय का?
1001%. ह्याच्या काय दगडावरली पांढरी रेख.
काय कारण काय आहे त्यांच्या असं? आतापर्यंत दगवाडी या गावामध्ये बीजेपीला आतापर्यंत लीड भेटत आलेली आहे. जेव्हापासून बीजेपी सरकार स्थापन झाले, म्हणजे पक्षाची संघटना स्थापन झालेली आहे तेव्हापासून. आता काय वाटतं, चित्र बदलेल?
100% बदलणार, कारण गेली 25-40 वर्ष झालं आपण आपल्या गावातून बीजेपीला लीड देतो. याचं कारण काय तुम्हाला तर समजलंय का? लीड कुठं आहे? काय काय विकासाचं केलं, विकासाचं धोरण असलं तर लीड भेटतो. उगाच एकाच्या मागे पळायचं नाही. आता आजकाल कसं झालंय माहिती आहे का, पहिलं बीजेपीचे कार्यकर्ते आम्हीच आहे, बीजेपीचे कट्टर कार्यकर्ते आम्हीच होतो, आम्हीच मतदान करतो, आम्हीच बीजेपीचे आम्ही प्रचार करत होतो. पण आता यावेळेस वातावरण आपल्या शेजारचा माणूस आहे, आपल्या गावचा आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, अभय साळुंके. परिवर्तनाची लाट आहे. 30-40 वर्षामध्ये या गावचा विकास काय केले, विकासासाठी काय केले आपल्या संभाजीराव पाटील निलंगेकर, काय विकास केले, काय धोरणं राबले, काय विकास काय केला आतापर्यंत जायचं या गोष्टी करणं. आता काय
संभाजीभाई पाटील निलंगेकर साहेब आणि अभयदादा यांचं व्यक्तिमत्वाचा जर विचार केला, काय फरक वाटतो दोघांमध्ये?
सर्वसामान्याचा माणूस अभय साळुंकेची ओळख आहे. तर सर्वसामान्याचा कार्यकर्ता, सर्वसामान्याचा माणूस, वेळेला पडणारा, धावून येणारा माणूस, हाकेला जाणारा माणूस, हे अभय साळुंके एक खासियत आहे. आणि एक साधा सिंपल घराण्यातला माणूस आहे, साध्या सिंपल घराण्यातला आणि साध्या घराण्यातला माणूस असल्यामुळे त्याच्यामुळे अभय साळुंके हे प्रभावी नेतृत्व आहे.
येणार. ठीक आहे मित्रांनो, सध्या आपण दगवाडी या गावामध्ये आहोत आणि दगवाडीमध्ये जे तरुण वर्ग होता आपण त्यांच्याशी सुसंवाद साधलेला आहे, चर्चा केलेली आहे. त्यांची पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये अभयदादा साळुंके साहेब हे या गावचंच नेतृत्व नाही तर संपूर्ण निलंगा मतदारसंघाचं नेतृत्व करणार आहेत आणि या गावातून त्यांना भरघोस असं मतदान पण मिळणार आहे. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.